प्रेमसंबंधातून एका सतरा वर्षीय निष्पाप तरुणाची क्रूर हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हिमायतनगर तालुक्यातील कांडली इथला हा सतरा वर्षाचा तरुण, ज्याचं नाव नकुल पावडे, याचा खून करून आरोपींनी त्याचं शव थेट विहिरीत फेकून दिलंय. या प्रकरणी पोलिसांनी बाप आणि लेकाला अटक केली आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, बघूया सविस्तर. नांदेड जिल्ह्यातून एका थरारक गुन्ह्याची माहिती समोर आली आहे. हिमायतनगर तालुक्यातील कांडली येथे प्रेमसंबंधातून सतरा वर्षीय नकुल संजय पावडे या युवकाची निर्घृण हत्या करण्यात आली. नकुल हा शनिवारपासून बेपत्ता होता. कुटुंबियांनी तामसा पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी तपास सुरू केल्यानंतर मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले. या चौकशीत त्यांनी खुनाची कबुली दिली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत एकोणचाळीस वर्षीय गणेश संभाजी दारेवाड व त्याचा मुलगा एकोणीस वर्षीय विशाल गणेश दारेवाड. नकुलचे गणेश दारेवाड यांच्या मुलीसोबत प्रेमसंबंध होते. याच प्रेमसंबंधाच्या रागातून बाप आणि लेकाने नकुलला संपविण्याचा कट रचला. नकुलची हत्या केल्यानंतर त्याचे शव पोत्यात भरून भोकर तालुक्यातील शिंगारवाडी शिवारातील एका विहिरीत फेकून देण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी हाके यांच्यासह तामसा पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झालेत. स्थानिकांच्या मदतीने नकुलचे शव विहिरीतून बाहेर काढण्यात आले. न्यायालयाने दोन्ही आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून तामसा पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास सुरू करत आहेत.